सातारा ते मालवण असा बराच लांबचा प्रवास करत मी सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ असणाऱ्या मालवण शहरात पोहोचलो. सिंधुदुर्ग मला उद्या पाहायचा होता, तर आदल्या दिवशी मला राजकोट आणि सर्जेकोट हे दोन किल्ले पाहायचे होते. मग राजकोट किल्ल्याकडे गेलो तर राजकोट हा सध्या पर्यटकांसाठी बंद आहे असं समजलं. त्याचं कारण की या ठिकाणी असणारा शिवछत्रपतींचा एक पुतळा होता, तो येथील कमकुवत बांधकामामुळे ढासळला होता व या ठिकाणी पर्यटकांना जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे निराश होऊन मी सर्जेकोट किल्ल्याकडे जायचं ठरवलं. आता राजकोट मला भविष्यात कधीतरी पाहावं लागेल, त्यासाठी आवर्जून यावं लागेल. पण चला, मी राजकोटाकडून सर्जेकोटाकडे जायचं ठरवलं. सर्जेकोट हा किल्ला मालवण शहरापासून चार किलोमीटर अंतरावरती आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रभावळीत शिवछत्रपतींनी सिंधुदुर्गाच्या रक्षणासाठी जे चार किल्ले बांधले त्यापैकीच हा सर्जेकोट किल्ला. हा भुईकोट प्रकारातील किल्ला असून या किल्ल्याच्या आजूबाजूला अनेक लोकवस्ती आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ देखील आपण आपली वाहने घेऊन पोहोचू शकतो. किल्ल्याची मुख्य कमान तुम्ही पाहताय अतिशय कमकुवत दिसत आहे. या किल्ल्यात बरीच घरे झाली असून ऐकण्यात असं मिळालं की ही एक खाजगी मालमत्ता आहे. या किल्ल्याच्या आतमध्ये नारळाची झाडे तसेच अनेक ठिकाणी गवत वाढले असल्याने शिवकालीन वास्तू व अवशेष वाडे आपल्याला फारसे डोळ्यांनी पाहता येत नाहीत. मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जाणाऱ्या आरमाराच्या ठिकाणासाठी म्हणजे या ठिकाणी जहाजांसाठी थांबा तयार केला होता आणि त्यासाठीच जहाजातील आपल्या आरमारातील सैन्याला मुक्कामासाठी सोय व्हावी म्हणून सर्जेकोट किल्ल्याचा वापर केला जायचा. या किल्ल्यात मी प्रवेश केला तर मला अनेक वास्तू दिसून आल्या, पण ह्या वास्तू अतिशय बिकट आणि नादुरुस्त अवस्थेत आहेत. बघायला गेलं तर हा किल्ला काही दिवसांचाच आपला सोबती आहे, कारण या ठिकाणी बरीच घरे झालेली आहेत आणि शिवछत्रपतींच्या काळातील जे वैभव होतं ते आता दुर्दैवानं नष्ट होत चाललेलं आहे. किल्ला फिरायचं म्हणल्यावर अनेक भीतीदायक अनुभवांना सामोरे जावे लागते. त्यापैकीच एक म्हणजे मगाशी मला या दुर्गामध्ये एक भला मोठा साप दिसून आला. मी तिथून समुद्राच्या बाजूला गेलो तर समुद्राचा भव्य रूप अनुभवायला मिळालं. खरं तर या किल्ल्यात माझ्या व्यतिरिक्त कोणीच आलेलं नव्हतं. हा किल्ला बऱ्याच जणांना माहीतसुद्धा नाही.
पण शिवछत्रपतींचे साडेतीनशे किल्ले फिरण्याचा मनात प्रण घेऊन निघालेलो मी सातारा जिल्ह्यातील एक छोटंसं माझं गाव. शिवछत्रपतींचा इतिहास लहानपणापासूनच वाचत आलो, ऐकत आलो, त्यामुळं मनातच आपोआपच शिवछत्रपतींच्या वास्तव्यानं पावन झालेले हे गडदुर्ग संपूर्ण बघायचे आणि अनुभवायचे, तसेच इतर लोकांना देखील दाखवायचे असे स्वप्न मनात घेऊन या यूट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ टाकत असतो. मित्रो, या किल्ल्यामध्ये एक विहीर देखील मला पाहायला मिळाली. या किल्ल्यात आपण आलो तर आपल्याला इतर ऋतूंमध्ये येथे गवत वाढलेलं दिसेल. माझं सुदैव की मी या किल्ल्यात प्रवेश केला आणि येथील काही प्रमाणात तरी गवत देखील कमी होतं. मला किल्ल्याचे बुरुज दिसत होते, पण संपूर्ण त्यावर झाडे वाढलेली होती. खरं तर मनात किल्ला भव्य असेल, किल्ल्यावरती अनेक वास्तू बघायला मिळतील अशी अपेक्षा करून आलेलो मी, माझी केवळ निराशा झाली. येथे बुरुज दिसत होते, पण बुरुजावरती प्रचंड प्रमाणात झाडे उगवलेले आहेत. स्थानिक दुर्गसेवकांकडे येथे लक्ष देणे गरजेचे आहे, कारण हा किल्ला काही दिवसांचाच आपला सोबती आहे. मित्र हो, सिंधुदुर्गाच्या संरक्षणासाठी ह्या किल्ल्याचा वापर केला जायचा. शिवछत्रपतींचे या किल्ल्याला अनेक वेळा पाय लागले असतील आणि आपल्या मावळ्यांनी तर येथे याच वास्तूमध्ये मुक्काम करून अनेक वेळा आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी येथे या किल्ल्याचा आधार घेतला असेल. जेव्हा जेव्हा सिंधुदुर्गावर हल्ला व्हायच्या तयारीत असायचा तेव्हा शत्रूला सामोरे जाणारे हेच ते सर्जेकोट, राजकोट, पद्मगड आणि अनेक असे अनेक इतर भुईकोट सामोरे जायचे आणि शत्रूला मुख्य आपल्या सिंधुदुर्गाला जिंकण्यापासून रोखून धरायचे. आपले मावळे प्रथमच या किल्ल्यांमध्ये येऊन मुक्काम करत तोफा घेऊन या ठिकाणी सज्ज असत आणि समुद्री मार्गाने होणाऱ्या हल्ल्याचा देखील याच किल्ल्यांवरून प्रतिकार करत असत. जय शिवराय, जय शंभूराजे.